नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गेली दोन वर्ष झालं आपल्या नगर परिषदमध्ये अ, प्रशासन आहे. प्रशासनाच्या माध्यमातून नगर परिषदमध्ये काम करण्याचं सीओच्या मार्फत काम चालू आहे. पण गेली आठ महिने झाले विधानसभा होऊन सुद्धा त्यावेळेला आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोठी वल्गना केली होती की जत शहरामध्ये आम्ही दररोज पाणी देण्याची व्यवस्था करू, स्वच्छ पाणी देऊ आणि प्रत्येक जणांना आपण नळ कनेक्शन देऊन पाणी देण्याचा प्रयत्न करू म्हणून त्यांनी डिजिटल वगैरे सुद्धा लावले. पण पाणी तर नाहीच नाही. आठ दिवसातून पाणी येतं, ते सुद्धा गलिच्छ पाणी येतं आणि आठ दिवसातून पाणी येत असताना सुद्धा त्या पाण्याच्या माध्यमातून अनेक डास, त्याबरोबर कीटकनाशके सुद्धा आपल्या जत शहरामध्ये पसरत आहेत. अनेक हॉटेल जत शहरामध्ये ओपन झालेले आहेत, त्यांचा गलिच्छपणा रस्त्यावर उघडपणे सुरू आहे. त्याचबरोबर कालच लहान मुलांची शाळा सुद्धा सुरू झालेली आहे. येत्या आपण हॉस्पिटलमध्ये आठ दहा हॉस्पिटलमध्ये तुम्ही बघितला तर मलेरियासारख्या रोगाने बरेचसे पालक, बरेचसे विद्यार्थी विद्यार्थिनी हे त्रस्त आहेत. आपल्या नगर परिषदच्या सीओने त्याचबरोबर प्रामुख्यानं त्यांचा जो स्टाफ आहे आरोग्याच्या माध्यमातून आपल्या जत नगर परिषदकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पाणी म्हणावं तसं पूर्णपणे जत शहरामध्ये पुरत नाही आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी पाच पाण्याच्या टाकीचं उद्घाटन झालं होतं, त्या पाच पाण्याच्या टाकीचं सुद्धा काम सुरू नाही आहे अशी सद्यस्थितीत परिस्थिती आहे. आपल्या राठोड साहेब यांना आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून विनंती आहे की आरोग्य असेल, पाणी असेल, आपण जत शहरामधल्या पालकांच्या बरोबर पूर्णपणे कुटुंबाबरोबर त्यांचा जीव घेणा खेळ थांबवावा आणि पूर्णपणे आपण जत शहराकडे लक्ष द्यावं हे तुम्हा सर्वांना विनंती करतो.